श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संक्रांतीची कर, ज्याला आपण किक्रांत या नावाने देखील ओळखतो. तर आज प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा जो एक प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिलात तरी चालेल, पण आपल्या मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपवण्यासाठी, त्यांना अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळावं यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, मुलाबाळांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. मकर संक्रांतीच्या नंतर येणारा दुसरा दिवस म्हणजेच किक्रांत किंवा करीदिन. या दिवशी किंकारसूर या नावाच्या राक्षसाचा संहार झाल्याने या दिवशी स्त्रिया शेणात हात घालणे, कटू बोलणे, मोकळे केस ठेवणे टाळतात, तर तिळाची भाकरी खातात, दानधर्म करतात आणि शांत राहून कुलदेवीची पूजा करतात. कारण हा दिवस शक्तीचा नाश आणि नवीन ऊर्जेच्या स्वागताचा असतो. असे मानतात की संक्रांतीच्या दिवशी देवीने किंकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांती म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि त्यांची उत्तरायण सुरू होते, त्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते, म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. तीळ आणि गूळ खाल्ल्याने शरीरात थंड ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते असे देखील म्हटले जाते. या दिवशी काय करू नये तर वाईट बोलू नये, शुभ कामे टाळावे, काळे कपडे टाळावे, मोकळे केस ठेवणे टाळावे, शेणात हात महिलांनी घालू नये. या दिवशी काय करू नये हे आपण बघितलं, तर या दिवशी काय करावे हे आपण बघूया. या दिवशी असं म्हणतात की भोगीची शिळी भाकरी खाण्याची परंपरा आहे, त्यामुळे जर तुम्ही ती ठेवलेली असेल तर ती तुम्ही नक्की खा. त्यानंतर तीळ, गूळ, धान्य, ब्लँकेट त्यांचे दान करून पूजा करून गोड पदार्थ अर्पण करा. घरात शांतता राखणे महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी घरामध्ये जर किरकिर, कटकट, त्याचबरोबर घरामध्ये जे काही नकारात्मक शक्ती आहे तर ती जर आपल्या घरामध्ये आली तर अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटाचा आपल्याला सामना करावा लागतो. त्याचबरोबर हा जो प्रभावी उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. बघा, आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल, शेती असेल किंवा माझा मुलगा किंवा मुलगी लहान आहे तर मग त्यांना प्रत्येक ठिकाणी आजारपण किंवा चिडचिड जी होत असते तर ती त्यांची दूर व्हावी. अशा ज्या या समस्या आहेत त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे पण प्रभावी असे उपाय जे आहेत ते करायचे असतात. फक्त उपाय करत असताना किंवा सेवा करत असताना आपल्याला त्यावरती पूर्ण विश्वास पाहिजे.
पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्यावेळेसच आपल्याला त्याचं संपूर्ण फळ जे आहे ते मिळत असतं. तुमचा मुलगा खूप उच्च प्रतीचे शिक्षण घेतलेलं आहे, बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेला आहे, पण तरी त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, नोकरी प्राप्त होत नाही, पगार वाढ होत नाही, प्रमोशन होत नाही आहे किंवा कुठेतरी ग्रहांचा जो दुष्परिणाम आहे तर तो त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे आणि तो परिणाम त्यांच्या जीवनावरती आपल्याला दिसत असेल, त्यांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा आणि तापट झालेला असेल, अनेक प्रकारचा दुःखांचा आणि संकटाचा ते जर सामना करत असतील तर अशा ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मुलांसाठी, मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. इथे कोणत्याही प्रकारच्या वयाची मर्यादा नाही आहे. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी, मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला आपल्या मुलासाठी एक उतारा जो आहे तो करायचा आहे आणि हा उतारा मुलांवरून उतरून तुम्हाला फेकून द्यायचा आहे. यामुळे काय होईल तर त्यांना अभ्यासामध्ये त्यांचे लक्ष लागेल. काय होतं बघा, आपल्याला कधीतरी जाणवतं की मुलं खूप अभ्यास करत होते पण अचानकच त्यांचे अभ्यासातील लक्ष जे आहे ते कुठेतरी विचलित होत आहे, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये नकारात्मक शक्ती तयार झालेली आहे किंवा मुलं जे आहेत ते अभ्यास करत नाहीत आणि केला तरीही परीक्षेसाठी गेलं तरी ते सर्व विसरून जातात. अशा ह्या ज्या काही आपल्या समस्या आहेत ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हे प्रभावी असे उपाय जे आहेत ते सांगितले जातात. तर असा हा प्रॉब्लेम उपाय कसा करायचा ते आपण बघूया. घरातील जर तुम्हाला सूतक वगैरे पिरियड असेल तर तुम्हाला उपाय करता येणार नाही, याची काळजी घ्या. आणि जर घरातील आईला जर पिरियड्स वगैरे असतील तर दुसरं कोणी हा घरातील उपाय केला तरी चालेल. परत सांगते, वयाची मर्यादा नाही आणि कोणत्याही वयाच्या मुलांसाठी, मुलींसाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तरी हा उपाय कसा करायचा हे देखील सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा एक नियम आपल्याला इथे पाळायचा आहे तो म्हणजे आता जर तुम्ही हा उपाय करताय तर अगोदरच आपल्याला तो कोणाला सांगायचा नाही आहे. आपण घरातल्या व्यक्तींना सांगू शकतो, पण बाहेरचे जे कोणी असतात तर त्यांना चुकूनही तुम्ही सांगू नका, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना असते हे आपल्याला देखील माहिती नसतं आणि ती जी नजर आहे तर ती आपल्या उपायाला लागते आणि कुठेतरी अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटाचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये तुम्ही सांगू शकता, पण इतर बाहेर जे रिलेटिव्ह असतात किंवा आपले शेजारी वगैरे असतात तर त्यांना चुकूनही आपल्याला सांगायचं नाही. तर आता उपाय कसा करायचा, तर अगोदर स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची. त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 ते 7 हा जो कालावधी असतो ह्या कालावधीमध्ये लक्ष्मी आपल्या घरात येते.
आणि घरातील वातावरण हे प्रसन्न झालेलं असतं. तर त्या वातावरणामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी एक पेपर घ्यायचा आहे किंवा कागद वगैरे किंवा एखादी प्लेट वगैरे घ्यायची. त्यावरती तुम्हाला आता हे जे काही साहित्य सांगत आहे तर ते ठेवायचे आहे. त्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे थोडेसे काळे तीळ, थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी ठेवली तरीही चालेल. लाल सुकलेल्या देठासकटच्या 5 मिरच्या ठेवायच्या आहेत. एक तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये केरसुनी झाडू असतो बघा, तर त्या झाडूचा थोडासा फड काढून घ्यायचा आहे आणि तो देखील ठेवायचा आहे. अशा पद्धतीने या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. त्यानंतर घरामध्ये आपण अगरबत्ती लावतो तर त्या अगरबत्तीची रक्षा तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. आणि आता आपल्याला जी प्लेट आहे ती प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत तुम्हाला ज्या काही तुमच्या मुलांच्या बाबतीत समस्या आहेत, अडचणी आहेत, सुख शांती समृद्धी, अभ्यासात प्रगतीत, नोकरीत यश, सर्व दुःख दोष अडचणी दूर व्हावेत अशी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि मुलांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरत असतं तसं त्या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत त्या मुलांच्या डोक्यावरून 7 वेळेस उतरवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. आल्यानंतर या वस्तू तुम्हाला मुख्य दरवाजावरून बाहेर फेकून द्यायच्या आहेत. मग एखाद्या झाडाखाली टाका, थोडेसे बाजूला घराच्या जाऊन कुठेतरी टाका, रोडच्या कडेला वगैरे जिथे कोणाचाही हातपाय लागणार नाही, त्याच्यावर पडणार नाही आणि आपल्यामुळे कोणाला इतरांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर घरी यायचं आहे. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आणि आता जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि घरामध्ये जर 2 मुलं आहेत तर 2 मुलांसाठी सेपरेट उतारे करायचे का, तर हो, 2 मुलांसाठी सेपरेट उतारे करावे लागणार आहेत. तर भेटूया अशाच एका छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.